आणि भेटायला आले मी या चौकात. कोणीच कदर नाही करू लागलं बाई, नुसतं ऐकत आहे बाई. पंधराशे रुपये घेता बरी, बरेच खोडकर दिसतात तुम्ही. तुम्ही म्हणता हे तर चांगलं फिरू द्या. अरे निर्गुण निराकार दादा माहूर माझ गाव, आकार दादा माहूर माझ गाव, शकून सांगावया आले यमाई माझे नाव, शकून सांगावया आले यमाई माझे नाव. नाव नाव बाई, नाव बी बरंच लंका इथं बी लंका. आणि तुमचं काय बाई? रुपाली परी. काय नाव निघाले बाबू, एक परी आणि दुसरी लंका. लंकाबाईचं म्हणणं काय माहित आहे का?
हा,
मी पण येते म्हणे माहूरला हा
कुठं माहूरला फुगडी खेळाय. आधी हे नीट करा.
या आता आला राग येणार. मी काय बोललो काय? अरे नका देऊ भाऊ, माझ्यावर लई वज होईल आता. शाबास, ये नाव सांगा पाटील. हा तेजस. ते काय? हा शाबास. हे लंकाबाई तेवढी ध्यान राहिली शंभर असल्यामुळं. हे शंभर आणि पन्नास, दुसरं पन्नास वाला कोण आहे? शाबास. ओ कया कया दादा दुरील माझा देश, कया कया दादा दुरील माझा देश, शकून सांगवया आले कलियुगात.
हा,
कलियुग बरं नाही रे भाऊ, फक्त भक्ती करणे कलियुगामध्ये, कोणाचं ऐकू नका. झाडून आता तुम्हाला एक विनंती आहे, याचा नंतर सांगतो. कृपया करून कृपया करून झाडताना आहे ना कचरा शेजारच्या घरामध्ये नका टाकू.
हा, बर, चला. काय मन बारीक करू राहिले, हा.
शकून सांगावया आलो मी कलियुगास, आले मी कलियुगास. ब्रह्मा विष्णू महेश पुस्ती आम्हा शकून, ऐसे आम्ही निदान सांगितले त्यास.
हे करण भाऊचं म्हणणं काय माहिती, माझा देश फक्त पन्नास रुपये दिले. हे पवन भाऊन पन्नास रुपये दिले आणि हळूच कानात काय म्हणे, पन्नास वापस द्या म्हणून.
हा
करण काय भाव आहे महाभारतातच करण दिसायला मला.
हा हा कर.
हा म्हणजे दोघ काय भांडून आहेत नावासाठी. मग आता हे वापस देऊ का दोघात करू? हा हो हो गंगाबाईच्या नावानं त्याचं गाणं ऐकून यावर कोणतं दादा दादा म्हणाले. हा अरे नाव सांगा. प्रणव. आडनाव? आडनाव नको, लाटकर. कोण सांगावया आले कलियुगा ब्रह्मा विष्णू महेश पुस्ती शकून आमास. ब्रह्मा विष्णू महेश पुस्ती शकून आमास ऐसे निदान आम्हा सांगितले त्यात. धरतरी आकाश मज देखता उत्पत्ती, चंद्र सूर्य दादा मज देखता उपजती. जेथे आहे शिव तेथे आदी शक्ती. ऐ निर्गुण निराकार दादा माहूर माझ गाव, निर्गुण निराकार दादा माहूर माझ गाव. शकून सांगा वया आले यमाई माझे नाव, शकून सांगा वया आले यमाई माझे नाव, शकून सांगा वया आले यमाई माझे नाव. अरे निर्गुण निराकार दादा निर्गुण निराकार.
हो, दहाही अवतार मज देखता झाले, अकराही रुद्र दादा होऊन गेले, अठ्ठ्याऐंशी शस्त्र ऋषी मज देखता जन्मले, ब्रह्मादिका तेहतीस कोटी खेळविले. अठ्ठावीस युगे झाली दादा कौरव पांडव गेले, कोणे नेनो पंथी छप्पन कोटी यादव दादा कोणे पंथी, आम्ही तुम्ही मागे आम्ही तुम्ही जाऊ
आम्ही तुम्ही जाऊ मागे कोणी न राहते.
कोणी न राहती. सात दिवसामध्ये आपला अंत होणार आहे.
हा शकून आहे.
आणि ज्यांना कोणाला भविष्य बघायचं आहे की नाही त्यांनी पाचशेची नोट घेऊन यावं, कानामध्ये सांगावं, त्यांना आहे ना नारळ दिलं जाईल, त्यांनीच नारळ आणावं आणि त्यांच्या काही इच्छा असलेले कानामध्ये मी सांगणार, ते पुढच्या वर्षी किंवा सहा महिन्यात जर करेक्ट नाही झाले तर शंभर टक्के तुम्हाला देवी प्रसन्न होऊन जाईल. ऐ भाऊ, आता लई विपरीत घडेल पृथ्वीमध्ये दादा, एक विपरीत घड.
काय हे घ्या.
अरे दादा माहूर माझ गाव, आई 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 आय पाव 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 आई. ऐ
सांगावया आले यमाई माझे नाव, शकून सांगावया आले यमाई माझे नाव.
लका लकाईचं म्हणता का? लकाईचं. हा, आता लवकर लवकर ऐकावर लक्ष देऊन ऐका, लय स्पीडनं सांगणार आहे. पृथ्वीमध्ये दादा एक विपरीत होईल, बहीण भावा दोघा जणांचा विवाह लागेल, पाचा वर्षाची बाळा भरतारा मागेल, सहा वर्षाची नारी गर्भीन होईल. आणि एक दादा माझा ऐकावा बोल, पृथ्वीवरती वारा झुंजाट सुटेल, थोर थोर दादा पर्वत उडून जातील आणि आठ आठ घंटे पाऊस उघडणार नाही. कारण हे आपलं पाप. आठलाही जाती एके ठिकाणी जेवतील. कलियुगाची दादा ऐकावी थोरी, पुत्र तो होईल पित्याचा वैरी. पहा भरतारा सोडून घरोघरी फिरतील नारी. ऐसा माझा दादा शकून ऐकावा निर्धारी. आणि एक दादा माझे ऐका उत्तर, आकार जाईल अवघा होईल निराकार, जाती चंद्र सूर्य मग पडेल अंधकार, धरतरी आकाश मध्ये देखता कैसा होईल दिनकर. आणि एक शकून दादा ऐकावा संती, या संतासाठी आहे आता. नाव माझे आदिशक्ती, आंबे त्राई त्राई आदी मूर्ती, एकार जनार्दनी प्रसन्न झाली आदिशक्ती. अरे निर्गुण निराकार दादा माहूर माझ गाव, निर्गुण निराकार दादा माहूर माझ गाव, शकून सांगावया आले यमाई माझे नाव, शकून सांगावया आले यमाई माझे नाव.